नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. शेतकऱ्यांच्या अवकाळी पावसाच्या नुकसान भरपाईसाठी तहसीलदारांना निवेदन. बागलाण तालुक्यातील तरसाळे गावातील शेतकऱ्यांनी सन दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये झालेल्या अवकाळी पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचे नमूद करत नुकसान भरपाईची मागणी केली आहे. यासाठी त्यांनी तेवीस जून रोजी बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांना निवेदन सादर केले आहे. शासनाच्या योजनेनुसार भरपाई मिळणं अपेक्षित होते, मात्र अद्यापही मदत न मिळाल्यामुळे शेतकऱ्यांमध्ये मोठी नाराजी आहे. निवेदन देतेवेळी सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती प्रभाकर रोंदळ, सटाणा कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दीपक रोंदळ, तरसाळीचे माजी सरपंच प्रशांत मोहन, रमेश रोंदळ, मधुकर रोंदळ, सुरेश सोनवणे, जयराम मोहन, राजेंद्र मोहन, संजय मोहन, उमेश रोंदळ आदी उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून योगेश मालके. आपल्या परिसरातील बातम्यांचे अपडेट जाणून घेण्यासाठी तुम्ही बघत राहा प्रखर न्यूज ट्वेंटी फोर.
आज आम्ही तहसील या ठिकाणी दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जो अवकाळी पाऊस झाला होता, त्या संदर्भात जे नुकसान भरपाई शासनाने दिलेली आहे ती पूर्णपणे ग्रामस्थांपर्यंत पोहोचलेली नसल्यामुळे आज या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व तरसाळी ग्रामस्थ या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे. आणि जर योग्य लवकरात लवकर कार्यवाही झाली तर ठीक आहे, नाही तर आम्ही उग्र आंदोलनाचं रूप धारण करू.